City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बर्दापूर येथे बाजारा दिवशी रस्ते जाम. बर्दापूर येथे आठवडी बाजार शुक्रवारी असतो. त्यासाठी गावातून व बाहेरगाव खेडेतून नागरिक बाजारासाठी येत असतात. आठवडी बाजार जास्त भरतो, त्यासाठी बाजार करण्याकरिता नागरिक व महिला बाहेरून येतात. बाजारासाठी जागा नसल्यामुळे माळवा विकणारे रस्त्यावर बसतात व रस्त्यावर माळवा विकतात. त्यासाठी ट्रॅफिक जाम होते व येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांसाठी रस्ता राहत नाही. त्यामुळे बाजारात वर्दळ होते. बाहेरगावून येणाऱ्या व गावातल्या नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. याला जबाबदार कोण असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी इनामदार जहांगीर, बर्दापूर.